उगं नव्हं माय, नांदेड काळीज आहे आपलं, देऊ का?
हां.
तर ही रील एवढी व्हायरल झाली, अख्ख्या नांदेडनं व्हायरल झाली. बरेच लोक, जे लोक पुण्यात असतील, मुंबईमध्ये असतील, सगळ्यांच्या स्टेटसला होती आणि खूप जणांचे मेसेज वगैरे आले.
लेव्हल चाल.
आणि तेव्हा फक्त फॉलोअर्स होते माझे नऊशे सत्तावन्न.
अच्छा.
आणि ती रील माझ्या अकाउंटवरून व्हायरल नाही झाली, माझ्या अकाउंटवरून फक्त दोन हजारच व्ह्यूज होते.
हां, हां.
तर एक डी जे राजा म्हणून चॅनल होतं आणि नांदेडचं एक चॅनल होतं, तर त्या चॅनलवरून रन झालेली होती. आणि लोक मग ते शोधायला लागले की हे पोरं कोण आहेत, म्हणजे जे दिसायले ते व्हिडिओमध्ये, तर हे कोण आहेत.
कोणी केलं? हां.
आणि मग बरेच लोक, म्हणजे आता काही जणांना माहिती असतं की हा आपला मित्र आहे, तर मग त्यांनी सांगायचे की हा माझा मित्र आहे, हा माझा मित्र आहे.
हं. हं, हं, हं.
तर मग त्यांनी तिथं काही जण काय करायचे की मला डीएम करायचे की भाऊ ही जी रील आहे ती तुझी आहे का, तुझी ही ओरिजिनल आयडी आहे का?
हं. हं, हं, हं.
कारण का की त्यांना असं वाटतंय की सगळ्यांच्या स्टेटसला हा व्हिडिओ आहे आणि इथं अकाउंटला बघितलं तर फॉलोअर्स नऊशे सत्तावन्न.
हेच दिसतंय. हं, हं.
तर मग ते संभ्रमात असायचे की कदाचित हे अकाउंट फेक आहे का. तर ती रील एक व्हायरल झाली होती.